नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने अर्णवचं करोडोंचं नुकसान होण्यापासून वाचवलेलं असतं. राकेशच्या खिशातून पडलेलं चेकबुक ईश्वरीने पाहताच तिने अर्णवला त्याची कल्पना दिलेली असते आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, ईश्वरीने योग्य वेळी आपल्या हुशारीने राकेशकडून अर्णवचं चेकबुक आणलेलं असतं आणि तेव्हा अर्णवने चेकबुक चेक केल्यानंतर त्याच्यातले काही चेक गायब झालेले असतात आणि तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवला समजलेलं असतं की त्याच्या चेकबुकचा राकेशने गैरफायदा उचललेला आहे. इथे आता बँकेमध्ये मॅनेजरला कॉल केल्यानंतर त्याच्या अकाउंटमधून लाखो रुपये काढलेले आहेत अशी बातमी आता अर्णवला कळते. त्यामुळे इथे राकेशने आता दुसरा चेक दिलेला असतो आणि तो करोडो रुपयांचा असतो. ईश्वरीच्या हुशारीमुळे आता करोडो रुपये हे वाचलेले असतात आणि मग इथे अर्णवने राकेशला बरोबर त्याच्या या गुन्ह्याची शिक्षासुद्धा दिलेली असते. तेव्हा इथे संक्रांतीच्या दिवशी ईश्वरीने बनवलेले तिळगुळ आता अर्णव ईश्वरीला भरवतो आणि ईश्वरी अर्णवला भरवते. त्यामुळे एकमेकांचं तोंड गोड करत इथे आता अर्णवने ईश्वरीला माफ करत तिच्याबरोबर नात्याला नवीन सुरुवात केलेली असते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं आजीने ईश्वरीला सात्विकाची काळ्या रंगाची साडी संक्रांतीला नेसण्यासाठी दिलेली असते. ही गोष्ट अर्णवला समजते. अर्णव म्हणतो, माझी आजी तिच्या जागेवरती बरोबर आहे. आईची इच्छा होती की तिची काळ्या रंगाची साडी तिच्या सुनेने पहिल्या संक्रांतीला नेसावी, पण तिची सून त्या लायकीची नसल्यामुळे तू माझ्या आईच्या साडीला हात लावायचा नाही. आजी तिच्या जागेवर बरोबर आहे, कारण तिला माहिती नाही आहे ना आपल्या दोघांमध्ये आता काय रिलेशन आहे ते. तेव्हा माझीसुद्धा हीच इच्छा आहे की तू माझ्या आईची साडी नेसायची नाही. तेव्हा इथे ईश्वरी ती साडी आता नेसत नाही. तिने काळ्या रंगाच्या साडीऐवजी दुसरी साडी नेसलेली असते. तेव्हा आजीला ही गोष्ट समजते. आजी अर्णवला बोलावून घेते आणि म्हणत असते की अर्णव इकडे ये, आज संक्रांत आहे आणि त्याच्यामुळे आज सात्विकाची इच्छा होती की जर माझ्या मुलाचं लग्न झालं तर माझ्या सुनेने पहिल्या संक्रांतीला माझी साडी नेसावी आणि ती इच्छा सात्विकाची असल्यामुळे ती पूर्ण व्हावी अशी माझी इच्छा आहे. तुला काय वाटतं ते आता बोल. तुझ्या आईची आणि माझी इच्छा पूर्ण व्हायला हवी का नको? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवचा नाईलाज होतो. ईश्वरी जर काळ्या रंगाची साडी नेसली नाही.
तर सात्विकाची आणि आजीची दोघींची इच्छा पूर्ण होणार नाही आणि अर्णवला ते आता नको असतं. त्यालासुद्धा वाटत असतं की इच्छा तर पूर्ण झाली पाहिजे. तेव्हा ईश्वरी मनामध्ये म्हणत असते की अर्णव सरांनी स्वतः मला ती साडी दिली पाहिजे. तेव्हा अर्णव म्हणतो, ठीक आहे आजी, तुझी आणि आईची इच्छा असेल तर ही साडी हिला नेसू दे, माझी काही हरकत नाही आहे. तेव्हा अर्णव स्वतःच्या हाताने ती साडी आता ईश्वरीला देतो. ईश्वरीसुद्धा ती सुंदर साडी आता नेसलेली असते आणि खूपच सुंदर दिसत असते. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी तयार झालेली असते. ते हळव्याचे दागिने तिने घातलेले असतात. काळ्या रंगाच्या साडीवरती हळव्याचे दागिने खूपच खुलून दिसत असतात. ईश्वरी खूप सुंदर देखणी दिसत असते आणि तेव्हा इथे अर्णवची नजर तिच्यावरून हटत नसतेच, पण त्याचबरोबर तिथे आलेल्या बायकासुद्धा अर्णव ईश्वरीच्या इथे आता सुंदर दिसण्याचं कौतुक करत असतात. तेव्हा तिथे राकेश आलेला असतो. राकेश आता अंजलीकडे कमी ईश्वरीकडे जास्त बघत असतो. ईश्वरीकडे बघत असताना त्याच्याकडून आता खूप मोठी चूक झालेली असते. त्याच्या खिशामध्ये असलेलं चेकबुक हे आता खिशातून खाली पडलेलं असतं आणि ते आता ईश्वरी बघते. राकेश आता पटकन उचलून ते आपल्या खिशामध्ये ठेवतो. तेव्हा ते चेकबुक ईश्वरीच्या नजरेसमोर आलेलं असतं, कारण ते अर्णवचं असतं. तेव्हा ईश्वरी म्हणते, हे चेकबुक होतं का? खूप दिवस अर्णव सर त्यांचं चेकबुक शोधतायत. मला असं वाटतंय याने तर त्यांचं चेकबुक चोरलेलं नाही आहे ना? काहीही झालं तरीसुद्धा हे चेकबुक हा आता कुठे ठेवतोय हे बघायला हवं. अर्णव सरांचं खूप मोठं नुकसान करू शकतो हा. आम्ही याची कोंडी करून ठेवली आहे ना, कुठूनही त्याला पैसे मिळणार नाही याची काळजी घेतली. म्हणूनच याने अर्णव सरांवरती राग काढला असेल आणि त्यांचं चेकबुक चोरलं असेल. खोटी सही करून पैसे काढायला मागे पुढे बघणार नाही हा माणूस, असं आता ईश्वरी म्हणत असते. तेव्हा ईश्वरीने राकेशवरती लक्ष ठेवलेलं असतं. ती त्याला जाणवून देत नाही, पण त्याच्यावरती लक्ष ठेवून असते. राकेश ते चेकबुक नक्की कुठे लपून ठेवतोय हे आता तिने बघितलेलं असतं. तेव्हा ईश्वरी इथे आता संक्रांतीमध्ये बिझी झालेली असते. लग्नानंतरची पहिली संक्रांत असल्यामुळे ती सुद्धा छान तयार झालेली असते. तेव्हा ती अर्णवला सुद्धा तयार करते आणि त्याला हलव्याचे दागिने सुद्धा घालते. इथे आता वल्लरीने दागिने खराब करण्याचा प्रयत्न केलेला असतो. ते हलव्याचे दागिने ती टाकून देते आणि त्याच्यासाठी पुन्हा नवीन दागिना तयार करते आणि तो ईश्वरी अर्णवच्या गळ्यामध्ये घालते. त्यामुळे एका बाजूला वल्लरीचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. अर्णव आणि ईश्वरीमध्ये काही भांडण वगैरे होत नाही. संक्रांतीला हळदी कुंकूचा कार्यक्रम असल्यामुळे बऱ्याच बायका आलेल्या असतात. त्यांना इथे हळदी कुंकूसुद्धा व्यवस्थित साजरा करते. त्यांच्यासाठी वाण आणलेले असतात ते सुद्धा प्रेमाने देते आणि एका बाजूला राकेशवरती बारीक लक्ष ठेवून असते. राकेश आता आपल्या रूममध्ये जातो आणि एका ठिकाणी आता कोपऱ्यामध्ये चेकबुक लपून ठेवतो. अंजलीला दिसू नये याची काळजी घेत असतो. पण ईश्वरी म्हणते, ठीक आहे, इथे आता अर्णव सरांचं चेकबुक लपून ठेवलेस का?
ते चेकबुक माझ्या हाती लागू दे, तुझी कशा पद्धतीने वाट लावते ना ते बघच तू. तेव्हा आता ईश्वरी तिथून बाजूला होते. राकेश बाजूला गेल्यानंतर हळूच ती आता अंजलीच्या रूममध्ये जाऊन ते चेकबुक आपल्या पदराच्या आड लपवून रूममध्ये नेऊन ठेवते. तेव्हा प्रेक्षकांनो, संपूर्ण आता कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडलेला असतो. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की आता अर्णव सरांना सांगायला हवं. तेव्हा संपूर्ण कार्यक्रम पार पडल्यानंतर सगळेजण आपापल्या घरी गेलेले असतात. ईश्वरी अर्णवच्या रूममध्ये येते आणि म्हणत असते की अर्णव सर, तुमचं चेकबुक सापडलं का? अर्णव म्हणतो नाही, कुठेतरी ठेवलं असशील तूच, कारण मी माझ्या वस्तू व्यवस्थित ठेवतो. मी शेवटला स्टडी रूममध्ये ठेवलं होतं आणि तिथून ते गायब झाले. तू कुठे ठेवलं आहेस का? तेव्हा ईश्वरी म्हणत असते की तुमचं चेकबुक कुणीतरी चोरलं होतं आणि ते मला सापडलं. अर्णव म्हणतो कुणी चोरलं होतं? तेव्हा ईश्वरी म्हणते दुसरं कोण असणार, तोच राकेश. राकेशने तुमचं चेकबुक चोरून रूममध्ये एका कोपऱ्यामध्ये लपून ठेवलं होतं, अशा ठिकाणी जिथे कुठेही कुणाचं लक्ष जाणार नाही, अंजलीताईंचं सुद्धा नाही. पण मी ते चेकबुक त्याच्या रूममधून घेऊन आले. हे बघा, तुम्ही आधी बघा, त्याच्यातून तुमचे चेक वगैरे गायब नाही आहेत ना? तेव्हा अर्णव आपलं चेकबुक आता चेक करतो. त्याच्यातला एक चेक गायब असतो आणि दुसरा चेक गायब असतो. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की माझे दोन चेक याच्यातून गायब करण्यात आलेत. हे कारस्थान राकेशचंच असेल. राकेश प्रेक्षकांनो आता रूममध्ये जातो चेकबुक बघायला. चेकबुक गायब झाल्यामुळे तो आता खूपच जास्त चिडलेला असतो. अर्णव म्हणतो हे चेकबुक तुला कसं कळलं राकेशकडे आहे ते? तेव्हा ईश्वरी म्हणते त्याच्या खिशातून पडलं होतं, त्याने पटकन उचलण्याचा प्रयत्न केला पण माझी नजर त्याच्यावरती गेली. काहीतरी काळं बेरं आहे असं वाटलं म्हणून मी लपून छपून त्याच्यावरती लक्ष ठेवून होते आणि तेव्हाच त्याने ते रूममध्ये लपून ठेवताना मी त्याला पाहिलं. तेव्हा इथे अर्णव म्हणतो की त्याने माझ्या इथे अकाउंटमधून पैसे नक्कीच काढले असणार, म्हणून तर दोन चेक गायब आहेत. आणि जेव्हा त्याने आता एक चेक लिहिलेला असतो तेव्हा दुसऱ्या चेकवरती आता काही अक्षरं उमटलेली असतात. तेव्हा अर्णवला कळतं की या वेळेला तर करोडो रुपये काढण्याचा त्याचा इथे प्रयत्न आहे. त्याला माहितीसुद्धा नाही आहे की एवढे पैसे एकाच वेळी काढता येत नाही, तिथे मी हजर असायला हवं. तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो की एवढी मोठी रक्कम काढली आहे वीस लाख रुपये, पण मला बँकेमधून कॉल कसा आला नाही? तेव्हा अर्णव म्हणतो माझी सही कुठून केली असेल, कदाचित त्याने कॉपी वगैरे नक्कीच केली असेल. तेव्हा अर्णव म्हणतो सिग्नेचरचं काहीतरी करायला हवं, सिग्नेचर चेंज करायला हवी. तेव्हा इथे अर्णव म्हणतो की मॅनेजरला फोन करायला हवा, आता खूप उशीर झाला आहे, उद्या सकाळी करतो. तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरीचा प्रामाणिकपणा अर्णवला खूपच जास्त आवडलेला असतो. ईश्वरी म्हणते सर मी असताना तुमचं कधीच नुकसान होऊ देणार नाही. त्या राकेशने जेवढे पैसे काढले असतील ना तेवढे पैसे त्याच्या घशातून परत काढते की नाही बघाच तुम्ही. तेव्हा इथे अर्णव तिच्याकडे बघतो. तिने बाऊलमध्ये जे तिळगुळ आणलेले असतात अर्णवसाठी, जे अर्णवने खाल्लेले सुद्धा नसतात आणि ईश्वरीला भरवलेला सुद्धा नसतो.
तेव्हा अर्णवच्या मनातून ईश्वरीबद्दलचा राग कमी झालेला असतो. ईश्वरीचा प्रामाणिकपणा अर्णवला समजतो. तिच्यामुळे, तिच्या हुशारीमुळे त्याचं हरवलेलं चेकबुक सापडलेलं असतं. राकेशने करोडो रुपयांचं नुकसान करण्यासाठी त्याचं चेकबुक चोरलेलं असतं. तेव्हा इथे ईश्वरी किती प्रामाणिक आहे आणि तिचं आपल्यावरती प्रेम आहे या गोष्टीची जाणीव अर्णवला झाल्यामुळे ईश्वरीने त्याच्यासाठी बनवलेले जे तिळगुळ असतात, जे तिने एका बाउलमध्ये आणून तिने रूममध्ये ठेवलेले असतात आणि ती अर्णवला भरवायला सुद्धा जाते, पण अर्णवने तो तिळगुळ आता खाल्लेला नसतो. त्यानंतर अर्णवला वाटतं की आपण ईश्वरीला तिळगुळ भरवायला हवा. तशी आता रात्र झाले, काही वेळानंतर संक्रांत संपून जाईल आणि तेव्हा इथे अर्णव त्यातला तिळगुळ घेतो आणि ईश्वरीला भरवतो. त्यानंतर ईश्वरी तिळगुळ घेते आणि अर्णवला भरवते आणि त्यानंतर अर्णवच्या मनातून थोडाफार का होईना पण ईश्वरीबद्दलचा गैरसमज आणि राग दोन्हीही कमी झालेले असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेश म्हणतो की मलाच काहीतरी केलं पाहिजे. ईश्वरीने तर सांगितलं की चेकबुक राकेशने चोरलं होतं, पण मॅनेजरने का फोन केला नाही? म्हणून अर्णव स्वतः त्या बँकेमध्ये जातो आणि म्हणतो की इथे किती रक्कम माझ्या अकाउंटवरून गेलेली आहे येत्या दोन तीन दिवसात. तेव्हा इथे चेक वगैरे केलं जातं आणि वीस लाख रुपये काढण्यात आलेले आहेत असं सांगितलं जातं. तुमची सही होती सर आणि चेक इथे बँकेमध्ये दिला होता. तेव्हा अर्णव म्हणतो मी दिलेलाच नाही आहे आणि तुम्ही असं कसं माझी परवानगी न घेता तुम्ही एवढी मोठी रक्कम काढून दिलीत. तेव्हा मॅनेजर म्हणतात सर तुमची सही होती आणि तुमचे व्यवहार हे इथे चालूच असतात, म्हणून आम्ही विश्वास ठेवून उलट ती रक्कम दिली होती तुम्हाला फोन न करता. अर्णव म्हणतो माझा चेक इथे जरी आला असला तरी परवानगी घेणं तुमचं काम आहे. चेकबुक हल्ली कुणीही चोरू शकतं हे तुम्हाला माहिती नाही आहे का? तेव्हा इथे आता मॅनेजर म्हणतात की सर बरं झालं तुम्ही आलात, आता अजून एक चेक तुमच्या इथे नावाने देण्यात आलेला आहे आणि तो एक करोडचा चेक आहे. तेव्हा अर्णव म्हणतो काय एक करोडचा चेक? असा मी चेक दिलेला नाही आहे, तुम्ही प्लीज तो फाडून टाका आणि अजिबात ती रक्कम देऊ नका. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने ते अकाउंट बंद करायला सांगितलेलं असतं आणि तो म्हणतो की आता या अकाउंटचे सगळे पैसे दुसऱ्या अकाउंटवरती ट्रान्सफर करा. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, अशा रीतीने अर्णवने आता आपलं करोडोंचं नुकसान होण्यापासून वाचवलेलं असतं आणि याचं क्रेडिट खरं तर ईश्वरीला जातं, कारण तिनेच ते चेकबुक राकेशकडून चोरलेलं असतं. तेव्हा अर्णव राकेशला म्हणतो लाज नाही वाटत तुला, माझं चेकबुक चोरलंस आणि माझी सिग्नेचर कॉपी करून पैसेसुद्धा काढलेस, तुला लाज नाही वाटत? एक रुपया कमवण्याची तुझी लायकी नाही आहे आणि वीस लाख रुपये काढलेस माझ्या अकाउंटमधून, तुला पण सोडणार नाही आणि ज्या माणसाने हे काम केले ना त्यालाही सोडणार नाही. सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले जातात आणि ज्या माणसाने आता तो चेक दिलेला असतो त्या माणसाला पकडण्यात येतं. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, त्या माणसाला आता पकडल्यानंतर एक करोड रुपयांचा चेक तुम्ही कसा काय इथे घेऊन आलात म्हणून त्याला विचारणा केलेली असते. तेव्हा त्या माणसाला आता रंगेहात पकडल्यानंतर प्रेक्षकांनो, त्याला विचारपूस केल्यानंतर त्याने राकेशचं नाव घेतलेलं असतं.
पोलिसांचा मार त्याला काही सहन होत नाही. तुला कुणी हा चेक दिला, सही कुठून आली, चेकबुक कुठून आलं, हे सगळे प्रश्न विचारले जातात. तो माणूस आता इतका घाबरतो की एका क्षणातच राकेशचं नाव सांगून मोकळा होतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेशला बोलावणं धाडलेलं असतं. पोलिसांनी बोलावले म्हणजे जावं तर लागणारच. तेव्हा राकेश आता इकडे तिकडे पळ काढत असतो. अर्णवच्या मदतीने राकेश सापडलेला असतो. तेव्हा राकेशला विचारलेलं असतं की हे सगळं काय आहे, या माणसाने तुमचं नाव घेतलेलं आहे. तेव्हा राकेश खोटं बोलत असतो, मी असं काही केलेलंच नाही आहे असं सांगत असतो. तो माणूस म्हणतो, नाही नाही, यांचं चेकबुक माझ्याकडे कुठून येणार, यांनीच मला ते चेकबुक दिलं होतं. तेव्हा अर्णव म्हणत असतो की बरोबर बोलतोय हा माणूस, याच्याकडेच माझं चेकबुक होतं, कारण माझ्या बायकोने याच्या रूममधूनच ते चेकबुक काढलेलं आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीसुद्धा सांगते की याच माणसाने चेकबुक चोरलं होतं. अशा रीतीने प्रेक्षकांनो, इथे आता राकेशला सगळे पैसे परत करायला सांगितलेले असतात. सगळे पैसे परत केले नाही तर जेलमध्ये सडावं लागेल. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की पैसे दिले नाहीस तर जेलमध्ये जा, मी ताईला काय सांगायचं ते सांगेन, आणि जर जेलमध्ये जायचं नसेल तर पैसे परत कर. तुला वाटत असेल की ताईसाठी मी काही बोलणार नाही तर तसं होणार नाही. चेकबुकचं सत्य तिच्यासमोर आलं तर तिच्यासमोर तुझी काय लायकी राहील ना, याचा विचार कर. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, इन्स्पेक्टर, जर याने माझे सगळे पैसे परत केले तर याला मी जेलमध्ये टाकू देणार नाही, कारण तो माझ्या बहिणीचा नवरा आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, अंजलीच्या समोर आपली लायकी येऊ नये म्हणून इथे राकेशने सगळे पैसे आता अर्णवचे परत केलेले असतात. अर्णव ते पैसे आता मोजून घेतो आणि ज्या माणसाला त्याने एक बंडल दिलेला असतो त्या माणसाचे पैसे अर्णव परत घेत नाही. तो म्हणतो की तुमची गरज असेल म्हणूनच तुम्ही असे वागला असाल, पण पुन्हा असं करू नका. हे पैसे उगाचच माझ्याकडे येत नाही, त्यासाठी मी दिवस रात्र मेहनत करतो. कितीतरी लोकांना मी रोजगार दिलाय, कितीतरी लोकं माझ्या इथे काम करतात, मला त्यांना पगार द्यावा लागतो. मी मेहनत करतो म्हणून माझ्याकडे हा पैसा आहे, कोणी दिलेला नाही. तेव्हा पुन्हा असं काम करू नका. आणि त्या माणसाला सुद्धा अर्णव सोडवतो, पण राकेशच्या विरोधात गुन्हा दाखल करत नाही, अंजलीला त्रास होईल म्हणून. पण इथे हुशारीने सगळे पैसे मात्र त्याच्याकडून काढून घेतलेले असतात, हे मात्र नक्की.